पाहुणे. वाढदिवसाच्या निमित्ताने आले सर्व पाहुणे, त्यामध्ये आहेत आमचे लाडाचे मेहुणे. सुरुवात करतो माझ्या आईपासून, सुरुवात करतो माझ्या आईपासून. प्रेम दिलं तिने मला भरभरून. आई तुझ्या आशीर्वादाने आज इथपर्यंत आलो, आई तुझ्या आशीर्वादाने आज इथपर्यंत आलो. धनाने नाही पण मनाने खूप मोठा झालो. आता बोलतो माझ्या अर्धांगिनीविषयी. माझ्या अर्धांगिनीचा मला खूप मोठा आधार, माझ्या अर्धांगिनीचा मला खूप मोठा आधार. सोबत आहे ती म्हणून नाही वाटत कधी मी निराधार. मनाने निर्मळ कष्टाळू बायको माझ्याकडे, मनाने निर्मळ कष्टाळू बायको माझ्याकडे. अजून काही मागू मागू साकडे देवा तुझ्याकडे. बहिणी माझ्या लाडाची, बहिणी माझ्या लाडाची, नाही अपेक्षा करत कोणत्या ती साडीची. त्यांचं संरक्षणाची देतो मी हमी, त्यांच्या संरक्षणाची देतो मी हमी. नाही होणार, नाही होऊन देणार त्यामध्ये कुठलीच कमी. जसे जसे पिल्लर असतात बिल्डिंगचा आधार, जसे पिल्लर असतात बिल्डिंगचा आधार. मी सासऱ्यांविषयी बोलतो. जसे पिल्लर असतात बिल्डिंगचा आधार, तसे काका तुम्ही आहात म्हणून नाही वाटत कोणता निराधार. माझ्या वडिलांनंतर तुम्हीच आमचे बाप झाले, माझ्या वडिलांनंतर तुम्हीच आमचे बाप झाले. या जीवनात असे सासरे मिळणे माझ्या जीवनाचे सार्थक झाले. बोलतो आता मी माझ्या दोन अनमोल रतनविषयी. सांगतो तुम्हाला मी काही त्यांच्या जीवनाविषयी. पहिली माझी धनाची पेटी, पहिली माझी धनाची पेटी, तीच माझी भाग्यलक्ष्मी. पहिली माझी धनाची पेटी, तीच माझी भाग्यलक्ष्मी. तुझ्या येण्याने आम्ही दोघे झालो खूप सक्षमी. क्रिशिवच्या येण्याने आनंद द्विगुणित झाला, क्रिशिवच्या येण्याने आनंद द्विगुणित झाला. खूप नशीब लागते असा मुलगा मिळायला. एक आहे राजकुमार, एक आहे राजकुमार तर दुसरे आहे राजकुमारी. एक आहे राजकुमार तर दुसरे आहे राजकुमारी. तुम्ही आहेत म्हणून आम्ही झालो राजा राणी. याच्यानंतर मी खूप स्पेशल बोलतो, ज्यांचा खरंच एक फॅमिलीपेक्षाही खूप आम्हाला आधार आहे. कोलते पाटलांचा मिळाला काही दिवस सहवास, कोलते पाटलांचा मिळाला काही दिवस सहवास. तो सोनेरी सहवास मिळाला आम्हाला अनुभवास. अशी लोकं भेटायला भाग्य लागते, अशी लोकं भेटायला भाग्य लागते. त्यांची माणुसकी सर्व काही सांगून जाते. आमचे विशाल भाऊ, आमचे विशाल भाऊ आहेत खूप दिलदार, आमचे विशाल भाऊ आहेत खूप दिलदार. आपुलकीचा स्वभाव खूप आहे शानदार. आपल्या बिल्डिंगची लोकं लय भारी, आपल्या बिल्डिंगची लोकं लय भारी. बोलतो मी हरे कृष्णा हाईटच्या दारी. मातोश्रीचा स्टाफ खूप आहे टॅलेंटेड, मातोश्रीचा स्टाफ खूप आहे टॅलेंटेड. आज मात्र आहेत ते खूप सायलेंटेड.
जास्त आले नाही.
त्यांच्या येण्याने कार्यक्रमाला आली शोभा. त्यांच्या येण्याने कार्यक्रमाला आली शोभा. त्यांच्या स्वागतासाठी माझा परिवार नेहमी असेल उभा. आता आमचे दादा नाही आले, त्यांच्यासाठी पण लिहिले होते. वारजेवरून आले दादा वहिनी, वारजेवरून आले दादा आणि वहिनी, स्वागत तुमचे करतो वाढदिवसाच्या दिनी. त्यांच्या येण्याने खूप वाटले छान. दादा आणि वहिनी, आम्ही नेहमीच ठेवू आपला मान. धन्यवाद.